नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहत आहे Jay Bharat News. संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होत आहे आणि चौथं पॅनल म्हणून जनसुराज्य शक्ती या मतदारसंघामध्ये सर्व ताकदीनिशी उतरलेला आहे. अत्यंत तगडे उमेदवार जनसुराज्य शक्ती यांच्या वतीने दिलेला आहे. विशेष म्हणजे जनसुराज्य शक्ती या पक्षाचा संख हा बालेकिल्ला आहे आणि अनेक वेळा या मतदारसंघातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सदस्य निवडून आलेले आहेत. अनेक दिग्गज निवडून येऊन त्यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची महत्त्वाची पदंसुद्धा भूषवलेली आहेत आणि या मतदारसंघात आता जनसुराज्य स्वबळावरती उतरलेला आहे. जनसुराज्य शक्तीचे नेते रघुनाथ उर्फ राजू सबकाळे व उमेदवार नागनाथ अण्णा मोटे यांची ही खास मुलाखत पाहूया.
मी नागनाथ मोटे, गिरगाव पंचायत समिती मतदारसंघातील सर्वसाधारण जागेवरील उमेदवार आहे. मी जनसुराज्य शक्ती या पक्षातून अधिकृत चिन्हावरती निवडणूक लढवित आहे. संख जिल्हा परिषद मतदारसंघ हा जनसुराज्य पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. यापूर्वी या मतदारसंघातून सुजाता सौ सुजाता पाटील, सुभाष गोब्बी आणि साहेबराव टोणे हे जनसुराज्य पक्षाच्या तिकिटावरती निवडून आले होते. यावेळी सौ सुजाता पाटील यांना सांगली जिल्हा परिषदेचे महिला बालकल्याण सभापतीपद मिळाले होते. यानंतर स्वर्गीय बसवराज काका पाटील यांनीसुद्धा जनसुराज्य शक्ती या पक्षाच्या तिकिटावरती निवडून लढवली आणि ते विजयी झाले आणि त्यांनी सांगली जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद भूषवले आहे. जनसुराज्य शक्ती या पक्षाच्या तिकिटावरती आर के पाटील सर यांनीसुद्धा निवडणूक पंचायत समिती लढवली आणि ते विजयी झाले आणि त्यांनी जत पंचायत सभापतीपद भूषवलेलं आहे. गेल्या निवडणुकीमध्ये गिरगाव पंचायत समिती मतदारसंघातून ॲडव्होकेट आडव्याप्पा घेरडे यांनी निवडून लढवली आणि ते विजयी झाले आणि त्यांनी उपसभापती म्हणून काम केलेलं आहे. या मतदारसंघावरती जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांना मानणारा फार मोठा वर्ग आहे आणि जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारांना या मतदारसंघातील जनतेने भरभरून मतदान केलं आणि विजयी करून त्यांना पदावरती बसवण्याचं काम केलेलं आहे. यामुळं या मतदारसंघामध्ये यापूर्वीसुद्धा जनसुराज्य शक्ती पक्षाच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत आणि इथून पुढं अपूर्ण राहिलेली विकास कामं पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे आणि यासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्या भक्कम नेतृत्वाखाली आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष या राज्याचा राज्याचे भविष्य समितदादा कदम यांच्या भक्कम नेतृत्वाखाली आम्ही या निवडणुकीमध्ये उतर उतरलेलो आहेत. या मतदारसंघातून या सार्वत्रिक निवडणुकीकरिता संख जिल्हा परिषद मतदारसंघातून आमचे नेते राजू सपकाळे साहेब यांच्या सुविध पत्नी प्रियांका रघुनाथ सपकाळे यांची जिल्हा परिषदेला सर्वसाधारण महिला या प्रवर्गातून उमेदवारी या ठिकाणी दाखल केली आहे आणि ते निवडणूक लढवत आहेत. याचबरोबर संख पंचायत समिती गणातून श्री बिराप्पा खोत हे ओबीसी प्रवर्गातून निवडणूक लढवित आहेत व मी स्वतः गिरगाव पंचायत गणातून निवडणूक लढवित आहे. सध्या आम्ही प्रचाराच्या आमच्या दोन फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. वैयक्तिक मतदारांना भेटीगाठीवरती आम्ही भर दिलेला असून आम्हाला चांगला प्रतिसाद या मतदारसंघात म्हणजे लोकांचा आहे आणि निश्चितपणानं या मतदारसंघातून सकारात्मक प्रतिसाद आम्हाला जनतेचा मिळत असल्यानं आमचा विजय निश्चित आहे. या मतदारसंघातून शंभर टक्के आम्ही विजयी होऊ असा आम्हाला ठाम या ठिकाणी विश्वास आहे.
बरं.
जनसुराज्य पक्षाच्या पक्षामधून संख जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही तिन्ही उमेदवार लावलेले आहेत. आदरणीय समीरदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली संख गटामध्ये मी स्वतः केलेली कामं जवळजवळ अठ्ठावीस कोटीची विकास कामं आपण जत पूर्व भागामध्ये पूर्ण केलेली आहेत. त्याचबरोबर संख हा स्वतंत्र तालुका झाला पाहिजे ह्या लढ्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत आणि आमचे सर्व जे उमेदवार आहेत, तिन्ही जे उमेदवार आहेत हे सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. गोरगरीब शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय ती लोकं घेणार आहेत, कारण सामान्य कुटुंबातून आल्यामुळं त्यांना सर्व भागातील परिस्थितीची जाण आहे आणि त्यामुळं ही निवडणूक केवळ प्रस्थापितांच्या विरोधामध्ये व <clears throat> विकासाच्या अजेंड्यावर ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. त्यामुळं आम्ही आजपासून प्रचंड ताकदीनं आम्ही कामाला लागलेलो आहोत.
संख जिल्हा परिषद मतदारसंघातून जनसुराज्य शक्ती या पक्षाच्या अधिकृत उमेदवारी म्हणजे तिकिटावरती संख जिल्हा परिषद मतदारसंघाच्या जनसुराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती प्रियांका रघुनाथ सपकाळे या निवडणूक लढवित असून त्यांचं निवडणूक चिन्ह आहे नारळाची बाग. याचबरोबर गिरगाव पंचायत समिती गणातून मी स्वतः नागनाथ मोटे उमेदवार लढवत असून माझंही चिन्ह आहे नारळाची बाग. संख पंचायत समिती मतदारसंघातून आमचे अधिकृत उमेदवार बिराप्पा खोत असून त्यांचं निवडणूक चिन्ह आहे नारळाची बाग. आणि आम्हाला या नारळाच्या बाग ह्या चिन्हासमोरील बटन दाबून संख जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सर्व सुज्ञ मतदारांनी, माता भगिनी, सर्व वडीलधारी मंडळींनी, तरुण मित्रांनी आम्हाला भरभरून मतदान द्यावं आणि आम्हाला नारळाच्या बाग या चिन्हासमोरील बटन दाबून येत्या पाच तारखेला आम्हाला निश्चितपणानं विजयी करावं अशा पद्धतीचं आम्ही या संख मतदारसंघातल्या जनतेला आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.